पायऱ्या आहे पुढे.
शिंदे शिंदे शिंदे.
पाय दुखायला लागली. बाय. सर्वांना नमस्कार. आज आपण आलो आहोत शिवनेरी किल्ला येथे. हे ठिकाण म्हणजे शिवरायांचं जन्मस्थान. या ठिकाणी अनेक महाराष्ट्रातील अनेक लोक शिवप्रेमी असेल, तसेच शिवाजींच्या शिवाजी महाराजांच्या प्रती आदर असणारे सर्व नागरिक ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सुट्टीच्या दिवशी भेट देत असतात आणि त्यांना एक प्रकारचं अभिवादन करत असतात. तर आपण आलो आहोत शिवनेरी किल्ल्यावर. तर आपण पोहोचलो आहोत पहिल्या दरवाजापाशी. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत संतोष आंबोरे सर, आत्माराम डावरे सर, रावसाहेब दिवार सर आणि शिंदे साहेब. तर आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हा जो पहिला दरवाजा आहे याविषयी ते आपल्याला थोडक्यात माहिती देतील. तर आपण चला जाणून घेऊया. आंबोरे सर, आपण काय सांगाल या दरवाजाबद्दल तसेच या किल्ल्याबद्दल?
अ, तसं सर्वांना जय भीम आणि अ, जय शिवराय. आज आपण महाराष्ट्रातल्या, परिणामी भारतातल्याच एक अ, ऐतिहासिक वा वारसा लाभलेली जी अ, जुन्नर जन्मभूमी आहे, जी शिवाजी महाराजांची, त्या शिवजन्मभूमी जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्यावर आलेलो आहोत. तर किल्ल्यावर येण्याचं कारण म्हणजे यामागे दोन कारण. एक म्हणजे थर्टी फर्स्ट, तुम्हाला माहिती आहे हा सुट्टीचा दिवस असतो, रविवार असतो, आणि थर्टी फर्स्ट म्हणजे किंवा एकतीस जा डिसेंबर म्हणजे हा आपला असा दिवस की पार्ट्या, एन्जॉयमेंट वगैरे सगळे. पण सामाजिक जाण असणारी अशी बरीच माणसं आपल्यासोबत आहेत, जे तुम्ही बघत आहात की त्यांचं म्हणणं असं होतं की आपण जो शौर्यगाथा जी बघतो, इवन भीमा कोरेगाव इथून जवळच आहे शंभर किलोमीटरवर, आणि त्या भीमा कोरेगावला जाण्यासाठी जेव्हा आम्ही निघालो तर आपण डायरेक्ट जाण्याआधी आपण शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला जाऊन यावं आणि जो काही ऐतिहासिक वारसा आपल्याला लाभलेला आहे तिथे आपण जाऊन तो वारसा जतन करण्याचं काम करावं. त्यासाठी आपण या शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत या शिवनेरी किल्ल्यावर आलेलो आहोत. तर आता तुम्ही बघू शकता का आधी आपण फोटो पण काढले, आधीची अवस्था आताची अवस्था हा फरक पडलेला आहे. पण याच्यासोबतच तुम्ही जरी शिवाजी महाराजांचा हा जो शिवनेरी किल्ला आहे याच्या बाजूला पण बऱ्याच लेणी आहेत.
ज्या थेरवाद पंथाच्या लेणी आहेत आणि ह्या बऱ्याच लेणी दुर्लक्षित आहे. तुम्ही जर मागच्या कार्यशाळेचा मागच्या आठवड्याचा व्हिडिओ बघितला असेल त्यामध्ये या लेणीची दुरावस्था तुम्हाला बघायला मिळेल. तर ज्या प्रकारे आपण बघतो की आज किल्ल्यांचं संवर्धन खूप चांगल्या प्रमाणात होतं आहे, जनजागृती चांगल्या प्रमाणात होते, तर त्याचप्रमाणे जो एकदम ऐतिहासिक पारसा वारसा जो आपल्याला लाभलेला आहे भारतामध्ये, तर तो वारसा जतन करण्याची आपल्याला गरज आहे. आणि ह्याच या माध्यमातून आपण जनजागृती करण्यासाठी जे ऐतिहासिक स्थळं आहेत तिथे भेट देत असतो, त्यांची माहिती घेत असतो. तर महाराष्ट्रातलं हे एक ऐतिहासिक स्थळ आज आपण इथे एकतीस डिसेंबरचं सुट्टीचं औचित्य साधून इथे आलेलो आहोत. आणि जसं की आता तुम्ही हा दरवाजा बघत आहात, तर हा दरवाजा साधारण पावणे चारशे वर्ष झाली असेल, इव्हन त्यापेक्षा जास्त म्हणता येतील. तर असा एकदम जुना असा दरवाजा आहे. तसं तुम्ही बांधकाम बघितलं आणि ती लाकडं बघितली आणि त्या लाकडाला लावलेली जी सुळे आहेत ती अशी आहेत की एवढे पावणे चारशे वर्ष झाली, त्यांनी अनेक नैसर्गिक आपत्ती सहन केल्या तरीही ते ॲज it is आहेत. तर यामध्ये ज्या एक गोष्टी अभ्यासल्या होत्या आम्ही की एक म्हणजे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तर हा दरवाजा असा लावलेलाच जायचा, पण जेव्हा आक्रमणं व्हायची तर हा दरवाजा कसे तोडीत असत, तर एक म्हणजे ते असं करायचे की जो हत्ती आहे हत्तीला या बाजूला उभं करायचे आणि त्यानंतर दुसरा त्याला हे करायचा आणि मग त्यानंतर हा दरवाजा ओपन करायचा. म्हणजे साधारण साधारण माणसांच्या याने हा दरवाजा खोलणं म्हणजे अशक्यप्राय गोष्ट.
तिच्या सहाय्याने.
तिच्या धडकेने खोलण्याचा प्रयत्न.
हा या पद्धतीचा हा दरवाजाचा हे व्हायचा. तर तुम्ही जर बघितलं तर हा या पद्धतीचा आहे. काय अजून
तर यानंतर आपल्याशी संवाद साधणार आहेत कॉम्रेड आत्माराम डावरे. हे पण अभ्यासक आहेत, इतिहासप्रेमी देखील आहेत. यांना इतिहासाची आवड देखील आहे आणि गड किल्ले फिरणं हा त्यांचा छंद देखील आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या किल्ल्याच्या बाबतीत.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. आज आपण शिवनेरी किल्ल्यावर आलो आहोत. शिवनेरी किल्ल्यावर येण्यामागचा उद्देश, छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक किल्ले आहे, परंतु शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज जन्म झाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण छत्रपतींच्या किल्ल्यावर का जायला पाहिजे किंवा का भेट द्यायला पाहिजे याचा मागचा एक उद्देश आहे. आज आपल्या राज्य नव्हे तर देशामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली आहे की जातीवाद आणि धर्मवाद हा निर्माण झालेला आहे. छत्रपती हे जर आपल्याला समाजले असेल तर तो जातीभेद कधीच करू शकत नाही, धर्मभेद करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा बगड जातींचे ते राजे होते. आपल्याला जर छत्रपती खऱ्या अर्थानं समजून घ्यायचं असेल तर आपण फक्त माणूस म्हणून आपण उभं राहिलं पाहिजे. कुठल्या जातीचा धर्माचा द्वेष न करता फक्त आपण माणूस आहोत, आपण माणूस म्हणून जगणार, माणूस म्हणून मरणार. कुठल्या जातीचा धर्माचा भेद करायचा नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे जर आपल्याला खऱ्या अर्थानं समजून घ्यायचं असेल तर आपल्याला फक्त एक सा सर्वसामान्य माणसाला न्याय कसा देतील, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात शेतकऱ्यांना कसा न्याय दिला, आजच्या काळामध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, सर्वसामान्यांची काय परिस्थिती आहे, हे समजून आपल्याला घ्यावं लागेल. म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहोत का छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे पावणे चारशे वर्ष वर्षापूर्वी कसा राज्यकारभार केला असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये कसं स्वराज्य सांभाळलं असेल, आपण याला सगळ्यांना माहीत आहे. तरीसुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे शिवनेरी, आपण सगळ्यांनी एकदा बघावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला यांची गरज आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. एवढे बोलतो, धन्यवाद.
आपण आलो आहोत हत्ती दरवाजापाशी. हा शिवनेरी गडावरचा शेवटचा दरवाजा आहे आणि आत्ताच आपण थोड्याच वेळात या किल्ल्यावर पोहोचणार आहोत. आणि ज्या पवित्र ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या स्थळाला आपण थोड्याच वेळात भेट देणार आहोत. आपण जर बघितलं तर छत्रपती शिवरायांचा जो कार्यकाळ होता तो अगदी कमी कालावधीचा होता, पण त्यांनी अगदी कमी कालावधीत खूप सारे पराक्रम केले, अनेक गड जिंकले, स्वराज्यासाठी अनेक लढाया जिंकल्या त्यांनी आणि त्यांच्या स्थळाला भेट देणे ही एक आपल्यासाठी एक पर्वणी ठरणार आहे. मी पण या गडावर पहिल्यांदाच येतो आहे. माझ्यासोबत आत्माराम डावरे आहेत, ज्ञानेश्वर शिंदे आहेत, रावसाहेब देवर आहेत, हे पण पहिल्यांदा या गडावर येत आहेत. आणि आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की थर्टी फर्स्टच्या दिवशी लोक ज्या दिवशी व्यसनात डुबलेले असतात, अनेक ठिकाणी पार्ट्या जोडत असतात, अशाच वेळी आम्ही शिवरायांच्या किल्ल्यावर त्यांच्या जन्मस्थळाच्या ठिकाणी आम्ही भेट देत आहो देत आहोत. हे आमच्यासाठी एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये झाला आणि त्यांचं निधन पाच एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये झालं. म्हणजे फक्त पन्नास वर्षाचा, त्यांच्याकडे फक्त पन्नास वर्ष होते, पण त्यांनी त्या पन्नास वर्षात जे काही करून दाखवलं त्यांचं नाव जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहणार आहे. म्हणजे आपलं आयुष्य नुसतं मोठं असून चालत नाही, तर ते छोटं जरी असेल पण ते कसं बनवायचं हे जर आपल्याला शिकायचं असेल तर छत्रपती शिवरायांचा इतिहास अभ्यासणं खूप गरजेचं आहे. आणि आपण जर वरती गेल्यानंतर आपल्याला तिथं मस्जिद पण दिसणार आहे, जेणेकरून जे लोक शिवरायांच्याबद्दल बदनामीकारक वक्तव्य करतात, मुस्लिम विरोधी ठरवतात, त्यांच्यासाठी ते एक आपल्याला तिथं मोठा पुरावा भेटणार आहे. कारण शिवराय हे कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नव्हते, त्यांच्या सैन्यात प्रत्येक जाती धर्माचे लोक होते आणि ते त्यांच्यासाठी जीव द्यायला देखील तयार होते. अशी अनेक उदाहरणं आपल्याला इतिहासात वाचायला मिळतात, बघायला मिळतात. तर आपण चला त्या जन्मस्थळाकडे प्रस्थान करूया.